नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण त्रिकोणी संख्या या घटकाबद्दल चर्चा करू पहा. तर <clears throat> त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं पहा, त्रिकोणी संख्या अगोदर हे समजून घ्या. तर त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमगत दोन क्रमगत नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीतून गुणाकाराच्या निमपटीतून निमपटीतून जी संख्या तयार होते जी संख्या तयार होते त्या संख्येला त्या संख्येला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. त्या संख्येला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. काय म्हटलंय पहा, दोन क्रमगत नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीतून जी संख्या तयार होते त्या संख्येला त्रिकोणी संख्या असं म्हणतात. मग आता इथं पहा, आपण जर संख्या तयार केल्या त्रिकोणी संख्या, तर पहिली त्रिकोणी संख्या तयार होईल पहा नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येमध्ये एक दोन तीन या संख्येचा समावेश होतो. याचा अर्थ पहिली त्रिकोणी संख्या तयार होईल पहा एक गुणिले दोन भागिले दोन निमपट म्हणजे दोन ने भागणे. तर इथं पहा ही जी आहे ही पहिली त्रिकोणी संख्या आहे. दुसरी तयार होईल पहा दोन गुणिले तीन भागिले दोन तीन, तीन गुणिले चार भागिले दोन सहा, त्यानंतर चार गुणिले पाच भागिले दोन दहा, त्यानंतर पाच गुणिले सहा भागिले दोन म्हणजे पंधरा, सहा गुणिले सात भागिले दोन म्हणजे एकवीस, त्यानंतर सात गुणिले आठ भागिले दोन अठ्ठावीस, आठ गुणिले नऊ भागिले दोन म्हणजे छत्तीस, त्यानंतर नऊ गुणिले दहा भागिले दोन पंचेचाळीस, दहा गुणिले अकरा भागिले दोन पंचावन्न, त्यानंतर अकरा गुणिले बारा भागिले दोन सहासष्ट, त्यानंतर बारा गुणिले तेरा भागिले दोन तेरसकी अठ्याहत्तर, त्यानंतर तेरा गुणिले चौदा भागिले दोन तेरीसाती एक्क्याण्णव, त्यानंतर चौदा गुणिले पंधरा भागिले दोन, पंधरा सत एकशे पाच, इथपर्यंत सफिशियंट पहा. आता इथं पहा, ह्या संख्या का लिहिल्या तर सर्वात लहान जी नैसर्गिक संख्या आहे ते सॉरी सर्वात लहान जी त्रिकोणी संख्या आहे ती एक आहे. त्यानंतर सगळ्यात मोठी जी आहे ती सांगता येणार नाही, कारण काय तर हे लिहित राहिलं तर हे कंटिन्यू काय राहणार आहे, चालू राहणार आहे. याचा अर्थ सर्वात मोठी त्रिकोणी संख्या सांगता येत नाही. आता सर्वात लहान त्रिकोणी संख्या एक आहे, सर्वात लहान तीन अंकी त्रिकोणी संख्या जी आहे ती एकशे पाच आहे. आता आपण एक जनरली विचार करू रे, एक ते शंभर पर्यंत ज्या त्रिकोणी संख्या येतील त्या किती येतील पहा, तर ती जी संख्या आहे ती तेरा आहे. पहा, ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि तेरावी. एक ते शंभर पर्यंत ज्या त्रिकोणी संख्या आहेत त्या तेरा आहेत. आता या सगळ्याची जर बेरीज केली तर ही सगळ्याची बेरीज भरते चारशे पंचावन्न. परीक्षेला प्रश्न आलेला पहा, एक ते शंभर पर्यंतच्या सर्व त्रिकोणी संख्येची बेरीज किती तर ती भरते चारशे पंचावन्न. आता ह्या ज्या काही त्रिकोणी संख्या आहेत या त्रिकोणी संख्या या घटकावर जे काही प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाचं स्वरूप कसं असतं पहा. तर ह्या ज्या काही त्रिकोणी संख्या आहेत या त्रिकोणी संख्येमध्ये ज्या दोन क्रमगत नैसर्गिक संख्येचा गुणाकार होतो त्या गुणाकारामध्ये ही जी काही लहान त्रिकोण लहान संख्या असते नैसर्गिक, ही लहान संख्या म्हणजे त्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो पहा. हे ह्या ज्या काही संख्या आहेत त्या त्रिकोणी संख्येचा काय आहे, पाया आहे. मग पाया दिला असता त्रिकोणी संख्या तयार करणे म्हणजे उदाहरणार्थ बारा पाया असणारी त्रिकोणी संख्या तयार करा तर ते काय होईल पहा, बारा गुणिले तेरा छेद दोन, तेर सखी अठ्याहत्तर, ही काय असणार आहे त्रिकोणी संख्या असणार आहे. त्यानंतर पुढं जर विचार केला तर आणखीन प्रश्नाचं स्वरूप कसं बदलत जातं पहा. तर समजा ही एक एकवीस ही एक त्रिकोणी संख्या आहे, हिच्यानंतरची पहिली त्रिकोणी संख्या कोणती तर त्याचं उत्तर आहे अठ्ठावीस, हिच्यानंतरची दुसरी त्रिकोणी संख्या कोणती तर तिचं उत्तर छत्तीस, हिच्यानंतरची तिसरी त्रिकोणी संख्या कोणती तर तिचं उत्तर पंचेचाळीस, हिच्यानंतरची चौथी त्रिकोणी संख्या कोणती आहे तर पंचावन्न, हिच्यानंतरची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती आहे तर सहासष्ट. आता आपल्या समोर आहे सहज समजतं, पण परीक्षेला जर प्रश्न आला एकवीस या त्रिकोणी संख्येनंतरची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती किंवा चौथी त्रिकोणी संख्या कोणती किंवा दहावी त्रिकोणी संख्या कोणती किंवा बारावी त्रिकोणी संख्या कोणती, अशा वेळेस हा प्रश्न जो आहे तो कशा पद्धतीने सोडायला पाहिजे पहा. तर आता एकवीस या त्रिकोणी संख्येनंतरची आपण पाचवी काढू पहा. समजा ही पहिली झाली, ही दुसरी झाली, ही तिसरी झाली, ही चौथी झाली, ही पाचवी, म्हणजे याचं उत्तर किती यायला पाहिजे सहासष्ट यायला पाहिजे. तर काय करायचं पहा, आता इथं काय निदर्शनास येतंय पहा आपल्या, एकवीस ही एक त्रिकोणी संख्या आहे, हिचा पाया सहा आहे.
हिचा पाया सहा आहे. या पायामध्ये मध्ये आणखीन जर एक मिळवला तर आपल्याला हिच्या नंतरची पहिली त्रिकोणी संख्या भेटते. दोन जर मिळवले या पायामध्ये तर दुसरी त्रिकोणी संख्या भेटते. या पायामध्ये तीन जर मिळवले तर तिसऱ्या त्रिकोणी संख्येचा पाया भेटतोय. या पायामध्ये चार मिळवले तर चौथ्या त्रिकोणी संख्येचा पाया भेटतोय. या पायामध्ये पाच मिळवले तर पाचव्या त्रिकोणी संख्येचा पाया भेटतोय. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल पहा, अगोदर एकवीस या त्रिकोणी संख्येचा काय काढावं लागेल, पाया काढावा लागेल. मग त्रिकोणी संख्येचा पाया काढण्याची जी पद्धत आहे ती कशी आहे पहा. आता सहा गुणिले सात छेद दोन ही एकवीस त्रिकोणी संख्या आहे. आता या त्रिकोणी संख्येची जर दुप्पट केली तर ती बेचाळीस येणार आहे. बेचाळीस ही अशी संख्या असते की जी सहाचा वर्ग छत्तीस आणि सातचा वर्ग एकोणपन्नास यांच्या निश्चित मध्ये असते. मग काय करायचं पहा, अगोदर दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची, जी काही संख्या येईल तिच्या आतली निश्चित वर्ग संख्या घ्यायची आणि या वर्ग संख्येचं जे काही वर्गमूळ असतं हेच त्या दिलेल्या त्रिकोणी संख्येचं काय असतं, पाया असतं पहा. मग पाया एवढा भेटला आपल्याला, यानंतरची पाचवी काढायची. मग नवीन विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया काय तयार होईल पहा, सहा प्लस पाच बरोबर अकरा. हा काय झाला नवीन विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया. मग नवीन विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया मिळाला किती संख्या आपल्याला आपोआप मिळणार पहा, अकरा गुणिले बारा छेद दोन म्हणजे अकरा सक सहासष्ट. तर विचारलेली जी त्रिकोणी संख्या आहे ती किती आहे, सहासष्ट. म्हणजे एकवीस या त्रिकोणी संख्येनंतरची पाचवी जी त्रिकोणी संख्या आहे ती सहासष्ट आहे. तसंच अगोदरची काढण्यासाठी पहा, सहासष्ट ही त्रिकोणी संख्या आहे, हिच्या अगोदरची पहिली जी आहे ती पंचावन्न आहे, दुसरी जी आहे ती पंचेचाळीस आहे, तिसरी जी आहे ती छत्तीस आहे. इथं पण समजा सहासष्ट ही त्रिकोणी संख्या आहे, हिच्या अगोदरची तिसरी त्रिकोणी संख्या कोणती, तर काय करणार आपण, या त्रिकोणी संख्येचा पाया काढणार जो अकरा येणार. हिच्या अगोदरची तिसरी विचारली म्हणून यातनं किती वजा करणार, आठ वजा, सॉरी तीन वजा करणार. तीन वजा केली की काय उत्तर येणार, आठ उत्तर येणार. मग आठ हे झालं तुम्हाला विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया. त्यानंतर पाया भेटला की त्रिकोणी संख्या सहज तयार होते. त्यानंतर आणखीन एक वैशिष्ट्य जर विचारात घेतलं रे या त्रिकोणी संख्ये त्रिकोणी संख्येकडे पाहिलं तर पहा, एक आणि तीन यांची बेरीज चार येते, तीन आणि सहा यांची बेरीज नऊ येते, सहा आणि दहा यांची बेरीज सोळा येते, दहा आणि पंधरा हे दहा हे पंधरा यांची बेरीज पंचवीस येते, एकवीस आणि पंधरा यांची बेरीज छत्तीस येते. त्यानंतर एकवीस आणि अठ्ठावीस यांची बेरीज एकोणपन्नास येते. हे ह्या ज्या काही बेरजा येतात पहा, ह्या निश्चित वर्गसंख्या आहे. आता इथं बेरीज पहा, आपण समजा कोणत्याही दोन क्रमगत त्रिक त्रिकोणी संख्येची बेरीज करू. आता ही जी बेरीज आली ती शंभर आली, पंचेचाळीस आणि पंचावन्न. तर वर्गसंख्या म्हटल्यानंतर वर्गमूळ निघणार, याचं वर्गमूळ दहा निघलं, तर हे दहा कुठे दिसतात पहा आपल्याला, तर इथं दिसतात. म्हणजे क्रमगत दोन त्रिकोणी संख्येची बेरीज निश्चित वर्गसंख्या असते आणि त्या वर्गसंख्येचं वर्गमूळ म्हणजे मोठ्या त्रिकोणी संख्येचा काय असतो, त्यातील जी काही मोठी त्रिकोणी संख्या आहे त्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो. आणि या वर्गमूळमधनं एक वजा केला की लहान त्रिकोणी संख्येचा काय भेटतो, पाया भेटतो. तर मग त्या स्वरूपात काही प्रश्न तयार होतात पहा. त्यानंतर पुढे जर गेलं पहा, एक ही पहिली त्रिकोणी संख्या आहे, एक अधिक दोन ही दुसरी त्रिकोणी संख्या आहे, एक अधिक दोन अधिक तीन ही तिसरी त्रिकोणी संख्या आहे, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार ही चौथी त्रिकोणी संख्या आहे, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच ही पाचवी त्रिकोणी संख्या आहे. काय निदर्शन येत आहे पहा, एक पासून जेव्हा नैसर्गिक संख्यांची बेरीज होते, एक पासून जेव्हा नैसर्गिक संख्यांची बेरीज होते, जे काही उत्तर येतंय हे निश्चित त्रिकोणी संख्याच असतं. आता जर याचं उत्तर त्रिकोणी संख्या असेल, नैसर्गिक संख्यांची जी काही बेरीज असते एक पासून त्याचं उत्तर त्रिकोणी संख्या असतं, तर ह्या संख्या किती हे शोधणं म्हणजे काय, तर त्या दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पायाच काढणं. म्हणजे समजा एक पासून एक पासून काही क्रमगत नैसर्गिक संख्यांची बेरीज पंधरा आहे, तर त्या संख्या किती, तर आता समोर आहे पहा पाच आहेत, पण मोठा आकडा आला, वेगळी काही बेरीज आली तर तिथं ते तो प्रश्न कसा सोडायचा पहा. तर पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे, या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा, म्हणजे या त्रिकोणी संख्येची आपण दुप्पट करू, ती तीस आली, हिच्या आत निश्चित वर्ग संख्या पंचवीस आहे, त्याचं जर वर्गमूळ घेतलं तर पाच, तर त्या संख्या किती आहेत, पाच आहे. या पद्धतीचे प्रश्न या घटकावर विचारले जातात. तर आपण डायरेक्ट प्रश्न घेऊ पहा. आता पहिला प्रश्न आहे पहा, एकवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या पुढीलपैकी कोणती, तर कोणती तयार होईल पहा. पाया दिलाय, त्रिकोणी संख्या तयार करायची, तर पाया गुणिले पायाची पुढची संख्या भागिले दोन, ती संख्या तयार होईल पहा. एकवीसच्या अकरा पट, दोनशे एकतीस. पर्यायामध्ये कुठे दिसतंय पहा, तर पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, एकशे एकाहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया किती? त्रिकोणी संख्या दिली आणि पाया विचारलाय. काय करावं लागेल रे, या त्रिकोणी संख्येच्या अगोदर दुप्पट करून घ्यावं लागेल. दुप्पट काय येईल पहा, तीनशे बेचाळीस. तर तीनशे बेचाळीसच्या आतली निश्चित वर्गसंख्या कोणती असेल पहा, तर तीनशे चोवीस हा अठराचा वर्ग आहे निश्चित वर्गसंख्या. तर या संख्येचं जे काही वर्गमूळ असेल तर हा झाला या त्रिकोणी संख्येचा पाया, म्हणजे याचं उत्तर आहे अठरा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येच्या पुढील क्रमाने येणारी सातवी त्रिकोणी संख्या कोणती? अठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे, हिच्या पुढील सातवी क्रमाने येणारी त्रिकोणी संख्या काढायची. काय करावं लागेल रे, अगोदर या त्रिकोणी संख्येचा पाया शोधून घ्यावा लागेल. किती येईल, सोळा एक चौदा एक पंधरा, एकशे छप्पन्न दुप्पट आली. हिच्या आतली निश्चित वर्ग संख्या जी आहे ती एकशे चव्वेचाळीस आहे, हिच्या पुढची जी आहे एकशे एकोणसत्तर आहे. आपल्याला पाया शोधण्यासाठी आतील लागते. मग इथं पहा वर्गमूळ जे आलं ते बारा, म्हणजे या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे, बारा आहे. अठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया बारा. आता क्रमाने येणारी सातवी पुढील विचारली पहा, म्हणजे या पायामध्ये आपल्याला सात मिळवावे लागतील. नवीन विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया भेटेल. नवीन विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया एकोणावीस आहे, मग एकोणावीस गुणिले वीस भागिले दोन याचं उत्तर यायला पाहिजे एकशे नव्वद. तर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तीनशे या त्रिकोणी संख्येपूर्वीची क्रमाने येणार नवी त्रिकोणी संख्या कोणती? तर आहे त्याच पद्धतीने पहा, अगोदर या त्रिकोणी संख्येचा पाया शोधू. दुप्पट केली सहाशे आली, हिच्यातील निश्चित वर्ग संख्या जी आहे ती पाचशे शहात्तर आहे. या पाचशे शहात्तर संख्येचं जर वर्गमूळ घेतलं तर ते चोवीस येणार पहा, म्हणजे या दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया चोवीस आहे. मग विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया काय होईल पहा, संख्येपूर्वीची विचारली म्हणून यामधनं नऊ कमी करू, चोवीस मधनं नऊ कमी केले तर याचं उत्तर पंधरा येईल पहा. तर नवीन विचारलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया पंधरा आहे, संख्या तयार होईल पंधरा गुणिले सोळा छेद दोन, पंधरा आठ एकशे वीस. तर या संख्ये प्रश्नाचं उत्तर जे असेल पाहिजे ते एकशे वीस. पुढचा प्रश्न पाहू पहा, एक पासून क्रमशः किती नैसर्गिक संख्येची बेरीज ही चारशे पस्तीस आहे. एक पासून क्रमशः किती नैसर्गिक संख्येची बेरीज चारशे पस्तीस आहे पहा. तर एक पासून क्रमशः नैसर्गिक संख्यांची जर बेरीज झाली तर येणारं उत्तर हे निश्चित त्रिकोणी संख्या असतं आणि त्या संख्या किती हे शोधणं म्हणजे काय, तर दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया शोधणं. मग आपण काय करू पहा, या त्रिकोणी संख्येचा पाया शोधू. दुप्पट केली आठशे सत्तर आली, तर हिच्या आतील निश्चित जी वर्ग संख्या आहे तर ती आहे पहा आठशे एक्केचाळीस. तर हिचं जर वर्गमूळ घेतलं तर हिचं वर्गमूळ म्हणजे किती, एकोणतीस. तर त्या संख्या किती, तर त्या संख्या आहेत एकोणतीस. एक पासून एकोणतीस पर्यंत नैसर्गिक संख्येची जर बेरीज केली तर ती किती येते, चारशे पस्तीस, म्हणजे एकोणतीस संख्या आहेत पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज एकशे एकोणसत्तर आहे तर त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती. आता लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज एकशे एकोणसत्तर तर त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती. तर पहा, लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज निश्चित वर्ग संख्या असते. या वर्ग संख्येचं जर वर्गमूळ घेतलं तर हे मोठ्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो आणि यामधनं एक मायनस केला की तो लहान त्रिकोणी संख्येचा पाया असतो. आपल्याला लहान त्रिकोणी संख्या विचारली, याचं उत्तर असायला पाहिजे बारा गुणिले तेरा छेद दोन, तेर सखी अठ्याहत्तर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्याहत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज तीनशे एकसष्ट आहे तर त्यापैकी मोठी त्रिकोणी संख्या कोणती. तर इथं पहा, बेरीज ही निश्चित वर्ग संख्या असते. या वर्ग संख्येचं वर्गमूळ घेतलं, मोठ्या त्रिकोणी संख्येचा काय भेटतो, डायरेक्ट पाया भेटतो. मोठ्या त्रिकोणी संख्येचा पाया एकोणावीस आहे, संख्या तयार होईल पहा एकोणावीस गुणिले वीस भागिले दोन एकशे नव्वद.